निळ्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरू नको कुणाच्या बापाला, तू भीमाचा वाघ आहेस. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला ज्यांनी संविधानरूपी समतेचा अधिकार दिला. माझ्या बाबासाहेबांचं काम एवढं मोठे, त्यांच्या पुढे वाटतात चंद्रसूर्यही छोटे. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबांचा लेक भीमराव आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होता. डोक्यावरचे ऊन कमी झालं की रक्तात पेटलेली आग विझल्यासारखी वाटते. मग मी वाचत असते ऊर्जा भांडार भीमसूर्याला, आग परत थेट काळजामध्ये पेटते. मी महिलांच्या प्रगतीवरून त्या समाजाच्या प्रगतीचे मोजमाप करतो. समता, स्वातंत्र्य आणि सहानुभूती यानेच व्यक्तीचा विकास होतो. देवावर भरोसा ठेवू नका, जे करायचे आहे ते मनगटाच्या जोरावर करा. धर्म हा जर कार्यवाहीत राहावयाचा असेल तर तो बुद्धिनिष्ठ असला पाहिजे, कारण शास्त्राचे स्वरूप बुद्धिनिष्ठ हेच होय. धर्म हा विज्ञानाशी विसंगत असून चालत नाही, तो बुद्धिवाद्यांच्या कसोटीवर टिकला पाहिजे. प्रत्येक पिढी हे नवे राष्ट्र घडवते.